हे बघा, आपल्या शरीरामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट, फॅट्स हे डायजेशन करण्याची कॅपॅसिटी असते. सिमेन म्हणजे काय? म्हणजे जे नॉर्मल असलेलं, ज्यात इन्फेक्शन नाही किंवा कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी कंटॅमिनेशन नाही. बऱ्याचदा वेगवेगळ्या पद्धती असतात त्या ठिकाणी मैथुनाच्या. समजा काही कारणामुळं तो जर आपल्या पोटात गेला, म्हणजे काही जण घाबरून माझ्याकडे तर सर तर काय होईल? काही घाबरायची गरज नाही. का? जसं आपण अन्न खातो, प्रोटीन, हे धातूमध्ये दोनशे प्रकारचे प्रोटीन आहेत, मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत आणि सगळ्या प्रकारच्या फ्रुक्टोज एलिमेंट आहेत. जर तो इन्फेक्टेड नसेल आणि जर पोटात गेला तर बाकीच्या अन्नासारखा, प्रोटीनसारखा त्याचं विघटन होतं, चयापचय होतं, डायजेशन होतं, बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब होतं, सर्क्युलेशनमध्ये जातं, परत कामाला येतं. पण पण महत्त्वाचं आहे, जर समोरच्याला काही सिफिलिस, एड्स किंवा कुठलंही इन्फेक्शन असेल आणि त्या लाळेद्वारे, दाताच्या कट्सद्वारे जर मध्ये गेलं तर ते इन्फेक्शन तुम्हाला होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून काळजी घेणं आवश्यक असतं. प्रोटेक्शन वापरणं सर्वात महत्त्वाचं.